सुपडा साप या जरांगेचा तर झालेलाच आहे. तो राहिला सुईला जो चेहरा आहे ना त्याचा, तो आता आपल्या लगेच हंद्या, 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 हंद्या. याने लगेच हंद्या, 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 हंद्या.
ओळखतात का यांना? ओळखत नसेल तर ओळख करून देतो. मी थोडीशी सोशल मीडिया वापरतो म्हणून मला हे माहिती आहे. तुम्हाला ओळख करून देतो. या sangitatai vankhede या स्वतःला स्वतःच हिंदू शेरनी समाजसेविका समजतात. तुम्ही आताच त्यांचे व्हिडिओ बघितले आपल्या स्क्रीनवर, यावरून तुम्हाला समजलंच असेल की या ताई हिंदू शेरनी का आणखीन काय का कुठली बाई आहे. जय शिवराय. मी सागर कोलते पाटील पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं तुमच्या भावाच्या हक्काच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. या संगीताताई आंटी सॉरी या sangitatai vankhede यांना एक आजार झालाय. सकाळ संध्याकाळ दुपार तिसरा पार उठसूट कधी पण मनोज जरांगे पाटलावरती भोकायचं, त्यांच्यावर खालच्या पातळीवर टीका करायची, त्यांना जरांगे म्हणायचं, आणखीन बऱ्याचशा वाईट शब्दात मनोज जरांगे पाटलावर बोलायचं. हा त्यांना मानसिक आजार झाला आहे. या संगीता आंटीचं सॉरी या संगीता ताईचं असं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटील शरद पवारांचा माणूस आहे. मग मला सांग, जर मनोज जरांगे पाटील शरद पवारांचा माणूस असते तर आज त्यांच्या मागे 2 कोटी 3 कोटी 4 कोटी समाज उभा राहिला असता का? म्हणजे संगीता आंटी नाही सॉरी संगीता ताई, तुम्हालाच कसं कळलं की मनोज जरांगे पाटील शरद पवारांचा माणूस आहे? म्हणजे ते 4-5 कोटी जे मनोज जरांगे पाटलांच्या मागे जे मराठे ठामपणे उभे आहे ते खोटे. आणि तुम्ही लय हुशार आहे का संगीता आंटी सॉरी संगीता ताई, ज्यांच्या बाप जन्मी कधी कुणबी नोंद माहीत नव्हती, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे त्यांना कुणबी नोंद मिळाली. संगीता आंटी सॉरी संगीता ताई, तुम्ही काय म्हणत्या की आता जरांगे तुझी काही गरज नाही समाजाला, आम्ही आमचं पाहून घेऊ, आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण आम्ही घेऊ, जरांगे पाटलांचं काहीच योगदान नाही. मग तुमचं काय योगदान आहे? तुम्ही सारखे भोगत असतात राव कुत्रेवानी, जरांगे असा जरांगे तसा, आणि काय काय बोलता तुम्ही खालच्या पातळीवर. तुम्हाला कधी एखाद्यानं म्हणलं संगी टिंगी पिंगी, तुम्हाला कसं वाटन? आग होणार नाही का? काय संगीता आंटी सॉरी संगीता ताई, तुम्ही स्वतःला हिंदू शेरणी समजता बरं, तुम्ही स्वतःला समाजसेविका समजता बरं. मग एका हिंदू शेरणीने आणि समाजसेविकेने कसे शब्द वापरायला पाहिजे? तुमच्या तोंडात तर नेहमी हॅ हू हॅ हू बुधवार पेठ या असे शब्द तुमच्या तोंडामधून वापरले जातात. ताई आता तुम्ही असे बोलतो म्हणल्यावर आता तुमचे व्हिडिओ बरेचसे लोक बघतात. आता तुम्ही सांगा त्या तुम्हाला हिंदू शेरणी म्हणन का आणखीन कुठली बाई म्हणन? आता तुम्हाला बोलायचा राग नका येऊ देऊ, पण मग आता खरं सांगा बरं आता हे ताई, हे तुम्हाला तरी पटतं का? ताई, बोलताना थोडीशी भाषा नीट वापरत जा राव. तुमच्या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट बघता का नाही, काय काय कोणते कोणते किती गोड गोड शब्द बोलतात लोक तुम्हाला. तुम्हाला याचं काहीच वाटत नाही का? जर तुम्ही खरंच हिंदू शेरणी असता तर लोकांनी तुम्हाला एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन बोलले नसते लोक. म्हणून ते जरा स्वतः आत्मसात करा. आणि उठसूट जरांगे पाटील, उठसूट जरांगे पाटील, तुमची अवकातसुद्धा नाही जरांगे पाटलांचं नाव घ्यायची. आज तो माणूस कधी रस्त्याने चालला ना तर त्या माणसाच्या पाठीमागे 2 कोटी 3 कोटी लोक नुसते रस्त्याने चालत. आणि तुम्ही कधी रस्त्याने चालले ना कुत्रंसुद्धा तुम्हाला विचारणार नाही. यामुळे आपली लायकी काय, आपण बोलतो काय, कोणावर बोलतो, जरा विचारपूस करा आणि बोला. आणि जर तुम्हाला खरंच मनोज जरांगे पाटलाविषयी एवढा राग असेल ना, तुम्ही आंतरवालीत या, समोर समोर बोला, मग बघू ना आपण तुमच्यात किती किंमत आहे म्हणून. व्हिडिओ काढायचा, जेव्हा आला चौका केला महादेव, लगेच जरांगे पाटलावर भुकायला चालू. हे कितपत योग्य आहे? आणि तुम्ही काय म्हणता की जरांगे उपोषणाला बसला की मी उपोषणाला बसणार आहे. ठीक आहे, तू पण बस, 2-3 दिवस नुसतं तू बसून बघ, नाही कुकून कुकून धूर निघाला ना मग सांगू नको तू. मनोज जरांगे पाटलासारखं उपोषण करायला माणूस जातवान लागतो, उपोषण करायला जातवान माणूस लागतो. वडापाव खाऊन उपोषण करता येत नसतं. ऑन कॅमेरा जरांगे पाटील 17-17 दिवस त्या माणसानं उपोषण केलंय.
भाषणात काय बोलत होता माहितीये का? दारू पिऊ नका बा, दारू पिऊ. अरे तूच बेवडा, तू दुसऱ्यांना सांगतोय का? शाळेला बघा ना.
आणि आता तर तुम्ही हद्दच पार केली की म्हणे मनोज जरांगे पाटील बेवडा आहे. ताई, तुमचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर लय व्हायरल झालता पा, त्यात तुम्ही थोडी ज्यूस थोडी पेल होता. आता मी इथं बोलणार नाही कारण मला काही यूट्यूबने बंधन घातलेले, त्यामुळे मी काही बोलणार नाही. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये काय बोलताय? तुम्ही त्या दिवशी काय ज्यूस पिला होता का? आणि मनोज जरांगे पाटील सांगताय ना तुम्ही माझी टेस्ट करा, मी जरा दारूला शिवलो असेल तर तुमची पण टेस्ट करायला पाहिजे राव. उगं मनोज जरांगे पाटलांनी काही बंधने घातली की कोणाला काही बोलू नका, जोपर्यंत आपलं आंदोलन चालू आहे तोपर्यंत कोणाला बोलू नका. पण तुम्ही हद्द पार केली राव. उठ सूट जरांगे पाटील. जरांगे पाटलांनी कधी शब्द दिला ना, आम्ही तर सोडा, मराठा वाघिणी तुम्हाला असं चोपतील की तुम्हाला तोंड दाखवायला सुद्धा जागा राहणार नाही. पाटलांनी शांत राहायला सांगितलं म्हणून तुम्ही पाटलावर तोंड सुख घेऊ नका. तुम्हाला जेवढं पाकिट भेटलं ना तेवढंच बोलत जा, रिकामं जास्त बोलत जाऊ नका. जास्त बोलशाल तर रिकामं भेटून जाईल तुम्हाला एखादं मंत्रीपद.
फेमस व्हायसाठी फक्त जरांगे पाटलाचं नाव घ्यायचं हे कितपत योग्य आहे? अवकातीत राहून बोलायचं. आपली लायकी काय, आपण बोलतो काय. कोट्यवधी समाज मनोज जरांगे पाटलांना मानतो, तुम्हाला कोण मानतं? त्यामुळं अवकातीत राहून काम करा.